IAS Srushti Jayant Deshmukh कुणाला माहिती नाहीत? MPSC UPSC करणाऱ्या प्रत्येकासाठी त्या एक इन्स्पिरेशन असतात आणि ज्यांना srushti deshmukh माहिती आहेत त्या सर्वांना माहिती असतात त्यांचे पती असलेले nagarjuna gowda. हे दोघेही IAS आहेत आणि दोघेही अतिशय फेमस आहेत. पण मागच्या काही दिवसापूर्वी MP मधल्या, मध्य प्रदेशमधल्या एका RTI ॲक्टिव्हिस्टनं nagarjuna gowdaंच्यावर आरोप केला की त्यांनी path India private limited company नावाच्या एका कंपनीकडून 10 करोड रुपयाची लाच घेतली आणि त्यांना झालेला दंड माफ केला. हा दंड त्यांनी मग का माफ केला, कसा माफ केला, याच्याबद्दलचे आपल्याकडं सगळे पुरावे आहेत असं या आनंद जाट नावाच्या RTI ॲक्टिव्हिस्टनं सांगितलं आणि सगळीकडं अक्षरशः खळबळ माजवून दिली. कारण एथिक्स म्हणजेच मूल्य शिक्षण किंवा ज्याला नैतिकता असं म्हटलं जातं आणि MPSC UPSC साठी, विशेषतः UPSC साठी हा एक महत्त्वाचा सिलेबस आहे. त्यासाठी पुस्तक लिहिणारं हे दाम्पत्य म्हणजे srushti deshmukh आणि nagarjuna gowda यांनीच अशा प्रकारचा 10 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करावा ही गोष्ट लोकांना सहन होण्यासारखी नव्हती. त्यामुळे याची मोठ्या प्रमाणावर बातमी झाली, चर्चा झाली, दोघांच्यावर भरपूर चिखलफेक झाली. पण नंतर या सगळ्या गोष्टीतलं सत्य समोर आलं आणि सत्य समोर आलं RTI activist म्हणून काम करणाऱ्या अनेक लोकांचं, जे मागच्या जवळजवळ 20 वर्षात अनेकदा झालंय. नक्की या प्रकरणामध्ये काय झालं, nagarjuna gowda खरंच दोषी होते काय आणि आतापर्यंतचे अपडेट काय आहेत ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. तर घडलं असं की भारतमाला प्रोजेक्ट नावाचा एक प्रोजेक्ट होता. या प्रोजेक्टमध्ये मध्य प्रदेशातल्या बैतूलपासून इंदोरपर्यंतच्या हायवेचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं पाथ इंडिया प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या एका कंपनीला. या कंपनीनं इथं रस्ता बांधण्याचं काम करत असताना काही गावांमध्ये उत्खनन केलं. हे उत्खनन केलं त्यांनी लाल मातीचं. या लाल मातीच्या उत्खननासाठी त्यांना परवानगी नव्हती. या लाल मातीच्या उत्खननासाठी पाथ इंडिया कंपनीकडे कोणत्याही प्रकारचा परवाना नव्हता असा आरोप त्यांच्यावर ठेवला गेला आणि आजूबाजूच्या गावातली अनेक ठिकाणची जमीन त्यांनी लाल मातीसाठी उत्खनन केली असा आरोप ठेवून त्यांना 51 कोटी रुपयांची एक नोटीस पूर्वीचे हरदा जिल्ह्याचे जे DM होते म्हणजे कलेक्टर होते त्या प्रवीण फुलपगारे यांनी ही नोटीस दिली होती. ही नोटीस nagarjuna gowda यांनी दिली नव्हती. प्रवीण फुलपगारेंच्या जागी नंतर nagarjuna gowda आले, पण ही 51 कोटीची नोटीस अगोदर दिलेली होती. nagarjuna gowda यांनी तिथं आल्यानंतर तिथल्या प्रत्यक्ष परिस्थितीची पाहणी केली आणि त्यांच्या लक्षात आलं की 51 कोटी रुपयाची जी नोटीस दिलेली आहे ती चुकीची आहे. ही नोटीस दिल्यानंतर देखील त्या कंपनीनं आपली बाजू मांडली, ती त्यांनी ऐकून घेतली, चौकशी केली आणि जे लावलेला दंड होता किंवा जी एक नोटीस दिली होती ती कमी करून त्यांना 4032 रुपयाचा फक्त दंड लावला आणि हे प्रकरण मिटवलं.
यावेळी मग तिथले एक RTI activist असणारे आनंद जाट हे उठून उभे राहिले आणि त्यांनी माध्यमांना मुलाखत देताना सांगितलं की या ठिकाणी नक्कीच भ्रष्टाचार झाला असेल. त्यांनी बोलतानाही असं म्हटलं की भ्रष्टाचार झाला असेल आणि तिथल्या तेव्हाच्या DMनी म्हणजे कलेक्टरनी भरपूर पैसे घेऊनच हे प्रकरण मिटवलं असेल. त्यांनी आकडाही सांगितला की 10 कोटी रुपये घेतले असतील. हा आरोप एक प्रकारे nagarjuna gowda यांच्यावर डायरेक्ट आरोप होता, कारण ते त्या काळातले तिथले कलेक्टर होते. आता सध्या nagarjuna gowda यांची तिथून ट्रान्सफर झालेली आहे आणि त्यांच्या जागी आलेले आहेत सिद्धार्थ जैन हरदाचे कलेक्टर म्हणून. पण ॲक्च्युली जेव्हा इन्व्हेस्टिगेशन केली गेली होती, जी स्वतः nagarjuna gowda यांनी केली होती, तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं होतं की या सगळ्या आजूबाजूच्या हायवेच्या आसपासच्या गावांमध्ये काही ठिकाणी खरोखरच लीगल परमिशन उत्खनन करायला होती आणि काही ठिकाणी उत्खनन करायला परमिशन नव्हती. पण ज्या ठिकाणी परमिशन नव्हती त्या ठिकाणी जे उत्खनन केलं होतं ते पाथ इंडिया या कंपनीनं केलं नव्हतं, ते त्या अगोदर काही इतर कंपन्यांनी केलं होतं, काही लोकल प्लेयर्सनी केलं होतं, याशिवाय त्या गावातल्या लोकांनी देखील केलं होतं, कारण तिथं परमिशन नव्हती आणि आजूबाजूच्या गावांमध्ये परमिशन होती, म्हणून अशा प्रकारचं लाल मातीचं उत्खनन झालेलं होतं. ही पहिली गोष्ट त्यांच्या लक्षात आली. दुसरी गोष्ट म्हणजे पाथ इंडिया कंपनीवर जे आरोप केले गेले होते ते एका तिथल्या लोकल न्यूजपेपरने केले होते. त्या न्यूजपेपरकडे देखील पाथ इंडियाच्या विरुद्ध अशा प्रकारचं उत्खनन केल्याचा कोणताही ॲक्च्युअल पुरावा नव्हता, पण तरी देखील तिथलं लोकल राजकारण असेल किंवा इतर काही गोष्टी असतील त्याच्या आधारे त्या न्यूजपेपरनं या कंपनीवर आरोप केले होते आणि त्या आरोपांच्या आधारावरच तेव्हाच्या प्रवीण फुलपगारे या कलेक्टरनी या कंपनीला 51 कोटी रुपयांची नोटीस दिली होती. पण ती नंतर चुकीची आहे हे nagarjuna gowda यांच्या लक्षात आलं, म्हणूनच त्यांनी ते त्यांचा दंड कमी केला आणि तो 4032 रुपये केला, जो अगदी योग्य होता. आता या सगळ्या डिटेल्स लक्षात आल्यानंतर मग लक्षात आलं की आनंद जाट कोण आहेत. तर आनंद जाट हे तिथले एक लोकल RTI activist आहेत. गेली अनेक वर्ष ते अनेक लोकांच्यावर RTI दाखल करत असतात, म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशनसाठी माहितीच्या अधिकाराखाली काही प्रमाणपत्र दाखल करत असतात, माहितीच्या अधिकारासाठी अर्ज दाखल करत असतात आणि माहिती मागवत असतात. याचबरोबर तिथल्या अधिकाऱ्यांच्याकडून ते ब्लॅकमेल करत असतात, त्यांच्याकडून खंडणी उकळण्याचा प्रयत्न करत असतात, इतर काही सामान्य लोकांच्याकडून देखील ते खंडणी उकळण्याचा प्रयत्न करत असतात, अनेक लोकांना धमकी देत असतात. याबद्दल त्यांना अनेक वेळा अरेस्ट झालेली आहे, त्यांना जिल्ह्यातून हद्दपार देखील केलं गेलं होतं. हा अशा प्रकारच्या एका क्रेडिबिलिटी नसणाऱ्या माणसाच्या आरोपांवर आधारित मीडियाने ही बातमी चालवली, भरपूर चर्चा झाली. nagarjuna gowda यांच्यावर भरपूर आरोप करण्यात आले. त्यांनी एथिक्सवरती पुस्तक लिहिल्यामुळे तर त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर त्यांची चिखलफेक करण्यात आली, कारण जो माणूस एथिक्सवर पुस्तकं लिहितो तो अशा प्रकारचा भ्रष्टाचार करतो असं बोललं गेलं, पण प्रत्यक्ष सत्य वेगळंच होतं.
नंतर आता जे हरदा जिल्ह्याचे कलेक्टर आहेत सिद्धार्थ जैन, त्यांनी देखील सांगितलं की जी काही सत्य परिस्थिती होती ती nagarjuna gowda यांनी त्याचं डॉक्युमेंटेशन करून ठेवलेलं आहे आणि ते पूर्णपणे लिहिलेलं आहे. कुठल्या पद्धतीनं कुठल्या नियमांच्या आधारे 51 करोड रुपयांची नोटीस दिली होती, ती कशी चुकीची होती आणि त्या नोटीसीच्या अगेन्स्ट कशा पद्धतीनं तो दंड कमी करून 4000 रुपये का लावला गेला, हे सगळं काही डॉक्युमेंटेड आहे. आणि त्यामुळं जर कुणाला याबद्दलची माहिती पाहिजे असेल तर ते नक्कीच ही माहिती मागवू शकतात. अशा प्रकारचे आरोप करणं चुकीचं आहे असं आत्ताच्या कलेक्टरनी स्पष्ट सांगितलंय. म्हणजे इथं एक गोष्ट स्पष्ट होते की इथं कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचारच झाला नव्हता. 10 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार होण्याचा प्रश्नच नव्हता, कारण पाथ इंडिया या कंपनी विरुद्ध एवढी मोठी नोटीस लावायचा किंवा त्यांनावर एवढा मोठा दंड लावायचा प्रश्नच आला नाही. त्यामुळे जे काही हे प्रकरण होतं, एक प्रकारे IAS अधिकाऱ्याविरुद्ध, एका चांगल्या IAS अधिकाऱ्याविरुद्ध जे प्रकरण तापवलं गेलं ते प्रकरण एक फेक प्रकरण आहे लक्षात आलं. आणि इथं एक दुखरी बाजू समाजातली लक्षात आली, ती म्हणजे RTI activist किंवा ज्याला आपण माहिती अधिकाराचे कार्यकर्ते म्हणतो, ते कशा प्रकारे लोकांना, संस्थांना, काही अधिकाऱ्यांना एक प्रकारे नडण्याचं काम करत असतात, त्यांना लुबाडण्याचं काम करत असतात आणि त्यांची बदनामी करत असतात. कारण व्यक्ती जेवढा मोठा असेल तेवढी त्याची बदनामी करणं सोपं असतं आणि अशा प्रकारचे अनेक लोक ह्या बदनामीसाठी लोकांच्याकडून पैसे घ्यायचं काम करतात. अशा प्रकारचे आरोप तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिले असतील. अनेक RTI activist, माहिती अधिकाराखालच्या कार्यकर्त्यांच्या वर आरोप झालेले आहेत की त्यांनी एवढी खंडणी घेतली, एवढे पैसे घेतले आणि एवढ्या एवढ्या अधिकाऱ्यांना त्रास दिला. या बातम्यांसुद्धा तुम्ही ऐकल्या असतील. कालच मला वाटते 2च दिवसापूर्वी माहिती अधिकाराचा कायदा भारतात आला या गोष्टीला 20 वर्ष पूर्ण झाली, पण हळूहळू या कायद्याबद्दल एक प्रकारची उदासीनता समाजामध्ये आलेली आहे. अशी उदासीनता येण्याचं कारणच आहे की हा कायदा आपली धार गमावत चाललाय. या कायद्याचा वापर करणारे लोक या कायद्याला एक्सप्लॉइट करायचा प्रयत्न करतायत. लोकांच्याकडून माहिती मिळवणे हा त्यांचा मूळ उद्देश नसून त्यांना कशा पद्धतीनं त्रास देता येईल यासाठी याचा वापर मोठ्या प्रमाणावर होतोय. तो मीही बघितलाय, तुम्हीही बघितला असेल. तुमचा या प्रकरणातला काही अनुभव असेल तर तो जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.